गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता 10ला 5 मिनटं कमी आहेत. खरं म्हणजे मला 9:45 वाजताच निघायचं होतं, कारण मला पेट्रोल भरायचं आहे आणि मग मी तिथून मग ज्ञानेशला शाळेतून पिकअप करेल. पण मी शक्यतो लवकरच जाण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की माझा चहा नाश्ता झालेला आहे असं आहे. तर बाकी जेवणाचं बाकी आहे, मी जेवण काहीच नाही केलेलं आणि आज खूपच उशीर झाला, म्हणजे उठायलाच उशीर झाला. त्यामुळे आज आधी मी पटापट ज्ञानेशला सँडविच करून दिलं, म्हणजे ब्रेड होते त्यामुळे पटापट सँडविच करून दिलं आणि त्याला आता स्कूलमध्ये पाठवलं. आणि मग स्कूलमधून मी जेव्हा घरी आली तेव्हा जे काय होतं ते पटापट आवरून घेतलं आहे आणि फक्त मी झाडून काढलं आहे, बाकी मॉपने मी लादी पुसून घेईल ज्ञानेश आल्यानंतर. तसं मी आता पटकन जाते, आधी पेट्रोल भरते आणि मग ज्ञानेशला स्कूलमधून आणेल आणि मग सगळ्या बाकीच्या गोष्टी करेल, म्हणजे जेवण, लादी वगैरे पुसणं आणि बाकी डेली रुटीनचा आपला ज्ञानेचा अभ्यास घेणं वगैरे खूप साऱ्या गोष्टी. आणि मला आहे ना आज काही कामंसुद्धा आहे. ते कामं म्हणजे असं की ना खूप दिवस झाले हा जो किचन आहे तर आहे ना तुम्हाला माहीत आहे म्हणजे आपल्याला बेडरूम, हॉल किंवा बाल्कनी हे कधी आपल्याला म्हणजे क्लीन करावं लागत नाही. आपण दिवाळीला जेव्हा सण येतो तेव्हाच आपण क्लीन करतो, म्हणजे स्वच्छ म्हणजे पूर्ण घर स्वच्छ साफसफाई करतो वगैरे. तर किचनचं तसं नसतं. किचनमध्ये तुम्हाला महिन्यातून एकदा तरी तुम्हाला सगळं व्यवस्थित क्लीन करावं लागतं, कारण किचनमध्ये खूप जास्त वापर होतो. तर मी फक्त मध्यंतरी दिवाळीमध्ये सगळी साफसफाई केली होती. तर आता खूप ठिकाणी मला म्हणजे मी फक्त काही दिवसांपूर्वी हा जो राईट साईडचा जो ओटा आहे तो फक्त क्लीन करून घेतला होता, म्हणजे ऑर्गनाईज करून घेतला होता. बाकीच्या गोष्टी मला सगळ्या व्यवस्थित क्लीन करून वगैरे सगळं व्यवस्थित मला किचन ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. तर बघू कसं काय कसं टाईम मिळतो, जसं टाईम मिळेल तसंच करेल. तर मी आधी जाऊन आधी पेट्रोल भरते आणि मग बाकीची सगळी कामं करते. तर मी ज्ञानेशला घरी आणलेलं आहे. बाकी माझं पेट्रोल वगैरे. काय करतोयस तू? तर इथे ज्ञानेश क्ले बरोबर खेळतोय. हे सगळे त्याचे क्ले आहेत आणि ही प्लेट आहे. ही जी प्लेट आहे तर ही खास करून त्याच्या क्लेसाठीच घेतलेली आहे. आणि म्हणजे ना तुम्ही काय करतो, हे काय आहे, छोटे छोटे गोल गोल केलेत हां. आणि त्याला घरातली सगळीच भांडी लागतात, किचनमध्ये सगळीच भांडी लागतात त्याला, असं आहे. तर माझं म्हणजे ना मी आधी पेट्रोल भरल्यानंतर मी ज्ञानेशला शाळेतून पिकअप केलं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की काय आहे ना, मी पेट्रोल भरायला एकटीच गेली होती, त्यामुळे ना कोणी जोडीला असेल ना तर नक्कीच आपल्या जोडीला जे कोणी असतं म्हणजे कोणी असेल तर साहजिकच म्हणजे व्हिडिओ क्लिप काढू शकतात. पण मी एकटी असल्याने कशी व्हिडिओ क्लिप काढणार. आणि मला पेट्रोल भरून लगेच ज्ञानेशला आणायला जायचं होतं, त्यामुळे ना व्हिडिओ क्लिप मला नाही जमत काढायला. म्हणजे पेट्रोल पंपावरती गेले मी किंवा जाऊन पेट्रोल भरते तर जोडीला कोणीही नसतं, त्यामुळे मला व्हिडिओ क्लिप नाही काढता येत. तर कोणी असेल तर मी नक्की व्हिडिओ क्लिप काढण्याचा प्रयत्न करेल. तर मग आता आल्यानंतर मी व्हिडिओ एडिट केला. तर आता तुम्ही बघू शकतात की हे कालची थोडी भाजी बाकी आहे, थोडंसं राईस आणि 2 किंवा 3 वडे बाकी आहेत. त्यानंतर इथे मी तांदूळ आणि मुगाची डाळ छान मस्त 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आणि इथे असं सिंपल असं मी खिचडी भात करणार आहे. तर इथे कांदा छान व्यवस्थित शिजून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी आज आहे ना म्हणजे काहीतरी वेगळं ट्राय करायचं असतं, मला आवडतं वेगळं काहीतरी वेगळं ट्राय करण्याचा मी प्रयत्न करतच असते. तर तुम्ही बघू शकता की इथे खोबरं आहे आणि शेंगदाणे. तर मी यामध्ये काही खोबऱ्याच्या अशा चकत्या करून या खिचडी भातामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि शेंगदाणे. तर आणि हा जो खिचडी भात आहे ना, तर तुरीची डाळ आणि मुगाची डाळ, तर अशा डाळींचाच मी खिचडी भात करणार आहे. तर छान मस्त आपलं म्हणजे हा छान मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता हे जे आहे हे यामध्ये ॲड करून छान मस्त मी आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून 3 शिट्ट्या देईल आणि 3 शिट्ट्यानंतर आपला खिचडी भात तयार झालेला असेल. तर मी यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. झाकण लावून मी 3 शिट्ट्या देईल आणि 3 शिट्ट्यानंतर आपला खिचडी भात छान मस्त रेडी झाला. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, आज सकाळपासून ना आभाळच आहे. म्हणजे ना वातावरण कसं असतं माहिती आहे ना, म्हणजे असं ना की रोज सकाळी उठल्याबरोबर ऊन पडतंच असं नाही, किंवा ऊन म्हणजे ऊन पडतं दिवसभर ऊन असतं, संध्याकाळी 5 नंतर ऊन नसतं, सावळी असते. तर असं म्हणजे आपण बोलतो आज हे वातावरण म्हणजे वातावरण आहे तसंच राहत नाही, बदलत राहतं. तर आज खूपच आभाळ आहे, मध्यंतरी खूप धुकं पडत होतं, असं सकाळी सकाळी एवढं धुकं पडत होतं की अगदी समोरच्या बिल्डिंग दिसत नसायच्या. आणि आज सकाळपासून एवढा आभाळ आहे की सूर्यच दिसत नाहीये. तर हे म्हणजे हे बघा, आणि हे जी समोर बिल्डिंग दिसते ना, इथे बांधकाम चालू आहे. तर इथे सगळे जे मजूर आहेत ना, तर इथे सगळेजण काम करतात असं आहे. आणि ना म्हणजे सकाळपासूनच असं आभाळ आहे. तर आहे ना असं जेव्हा आभाळ येतं ना तेव्हा ना म्हणजे माहिती नाही पण एकदम असं ना अस्वस्थ म्हणजे एकदम असं ना मन असं अस्वस्थ होतं. पण जेव्हा ना सूर्यप्रकाश असेल किंवा सूर्यकिरण असेल किंवा कडक असं ऊन असेल ना, तर ना तेव्हा आपल्या मनाची ना जे म्हणजे जे फिलिंग असते ना तर ती एकदम स्ट्रॉंग असते. कडक ऊन असेल ना तर एकदम स्ट्रॉंग असते. सकाळी सकाळी जे अर्ली मॉर्निंग जी सूर्याची जी किरणं आपल्यावरती पडतात तर ते खूप छान वाटतं ना सकाळी सकाळी. पण हे असं आभाळ असेल तर एकदम म्हणजे असं नर्वसपणा किंवा नर्वसल्यासारखं वाटतंय असे. आणि मला असं वाटतं की मे बी पाऊस पडणार वगैरे असेल, पण तशी हवा वगैरे काय सुटलेली नाही आहे, फक्त आभाळच आहे असं आहे. आणि ना नेहमी ना असं कडक ऊन पडलं म्हणजे सकाळी कवळं ऊन पडलं पाहिजे, दुपारी कडक ऊन पडलं पाहिजे, म्हणजे ना खूप बरं वाटतं. आणि ना जेव्हा कडक ऊन पडतं ना म्हणजे आणि जेव्हा आपण आपल्या शरीरावरती जेव्हा सूर्यकिरण पडतात तेव्हा ना बोलतात ना की जे रोग वगैरे ते बहुतांशी आपल्या अंगामध्ये ना रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याच्यामुळे ना सूर्यकिरण म्हणजे नेहमी सूर्यप्रकाश असलाच पाहिजे असं वाटतं असं आहे. पण आज खूपच आभाळ वाटतंय, खूपच.
तर इथे खिचडी भात छान मस्त मी तयार करून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कधी कधी ना आपल्याला जेवणाला उशीर झाला असेल आणि कधी कधी खूपच भूक लागली असेल आणि खरंच आपण सकाळपासून काही मॅनेज नसेल केलं जेवणाचं, तर आपल्यासमोर एकच ऑप्शन येतो, तो ऑप्शन म्हणजे खिचडी भात. कारण कुकरमध्ये खिचडी भात अगदी 15 मिनटात होतो, आणि अगदी झटपट पटकन होतो 3 शिट्ट्यांमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे हा माझा ताट आहे आणि इथे आहे ज्ञानेशचा ताट. तर इथे मी अगदी झटपट अशा पद्धतीने खिचडी भात तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल की ना या खिचडी भाताला ना असं लाल कलर आलेला आहे, कारण यामध्ये ना बिर्याणी मसाला आणि एव्हरेस्टचा तिखा लाल पावडर वापरलेली आहे, त्यामुळे थोडासा कलर लाल आलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की हा खोबरा आहे, प्लस इथे हे शेंगदाणे आहेत. तर काहीतरी वेगळं मी असं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण खिचडी भात टेस्टीच झालेला आहे आणि खरं सांगते खूप टेस्टी झाला आहे. नॉर्मल जसे आपण खिचडी भाताला फोडणी देतो ना तशीच मी फोडणी दिलेली आहे. फक्त मी बिर्याणी मसाला, हळद आणि एव्हरेस्टचा तिखा लाल ॲड म्हणजे वापरलेला आहे. आणि यामध्ये वरतून मी फक्त खोबरा आणि शेंगदाणे एक्स्ट्रा वरतून टाकलेले आहेत. तर गाईस आम्ही
गुड इव्हिनिंग गाईज. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे लव बर्ड्स आहेत. तर मी हे लव बर्ड्स 2 वर्षापूर्वी मी घरी केले होते, होममेड, म्हणजे घरच्या घरी केले होते. माझ्याकडे काही बांगड्या होत्या ज्या की वापरलेल्या बांगड्या होत्या आणि वापरून झाल्यानंतर आपण बांगड्या साहजिकच डस्टबिनमध्ये फेकून देतो, डिस्कार्ड करतो. तर मी त्या बांगड्यांचा वापर करून आणि लोकरचा वापर करून छान मस्त इथे अगदी घरच्या घरी होममेड असे हे मी लव बर्ड्स तयार करून घेतले होते. आणि बनवल्यानंतर मी 1 वर्ष मी हँगिंग वॉलला म्हणजे वॉल डेकोरेट म्हणून मी हे लव बर्ड्स लावले होते. त्यानंतर 1 वर्षानंतर मी परत ते पॅक करून ठेवले जसेच्या तसे. आता मी परत काढलेत हे. आता मला हे इथे ह्या साईडला लावायचे, दोन्ही साईडला जिथे ते पॅरेट आहे त्या ठिकाणी. आणि इथे आता हे तुम्हाला सांगेल की हे जे लव बर्ड्स आहेत ते आधी इथे होते, इथे 4 लव बर्ड्स होते. आणि मग नंतर जेव्हा मी हे जे डेकोरेशन केलं तेव्हा मी ते लव बर्ड्स काढून ठेवले आणि हे डेकोरेशन केलं असं आहे. तर आता परत मी काढले तर ते 2 लव बर्ड्स मी या जे ते हुक आहे त्या हुकला अडकवणार आहे आणि बाकीचे अपोजिट साईडला लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा साह्याने दोन्ही साईडला मी लव बर्ड्स लावून घेतलेले आहेत आणि इथे सुद्धा लव बर्ड्स अशा पद्धतीने लावून घेतलेले आहेत, डेकोरेट करून घेतलेला आहे.
तर गाईज गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर आता मी ज्ञानेशला त्याच्या क्लासमध्ये जाऊन त्याला घेऊन येते घरी. आणि 2-3 दिवस झाले ज्ञानेश माझ्या पाठीमागे लागला आहे. तर त्याच्या स्कूलमध्ये आता स्पोर्ट्स सुरू होणार आहेत, तर त्याच्यासाठी रनिंग आहे, त्यानंतर मंकी रेस आहे, अजून कुठली तरी रेस आहे, तर अशा 3 रेस आहेत. तर 2-3 दिवस झाले तो मला सांगतो की मम्मी मला रनिंगला ने, म्हणजे मला खाली ग्राउंडवरती ने, मला रनिंग करायची आहे, मी थोडं गार्डनमध्ये खेळेल. पण मी त्याला एकच सांगते, कारण कसं माहिती आहे ज्ञानेशची आहे ना रायटिंग पेपर झालेला आहे, पण त्याच्यात ओरल बाकी आहे. तर आता उद्या आणि परवा 2 दिवस आहे, 2 दिवस त्याची ओरल आहे. तर उद्या त्याची स्टोरी आहे आणि नंतर मग म्हणजे फ्रायडेला उद्या स्टोरी आहे आणि फ्रायडेला जनरल नॉलेज आहे. आणि सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी त्याला रोज सांगत असे, मी तुला उद्या संध्याकाळी नेईल, मी तुला उद्या संध्याकाळी नेईल, असं करता करता मी 3 दिवस त्याला असंच पुढे पुढे ढकलत आणलेलं आहे. आता लिटरली तो क्लासला जाण्याच्या अगोदर मला बोलला आहे, मम्मी मी क्लासवरून आलो की तू मला खाली घेऊन जाणार आहेस, मला रनिंग करायची आहे. तर मग तेच आहे, तो आला ना की त्याला थोडं त्याला हातपाय वगैरे धुवायला सांगेल, मग मी त्याला खाली घेऊन जाईल, म्हणजे तो थोडं रनिंग पण करेल आणि थोडं गार्डनमध्ये पण खेळेल. बाकी जेवणाचं दुपारचंच आहे, यामध्ये खिचडी भात आहे. तर आम्ही, कारण मी दुपारी जे जेवण करते ना संध्याकाळी मी तेच खाते, मी काय वेगळं जेवण संध्याकाळी अजिबात करत नाही. मी आणि Dnyanesh आम्ही दोघं घरात असतो तर आम्ही हेच करतो, असं आहे. तर संध्याकाळी आम्ही हेच खिचडी भात गरम करून खाऊ. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की मला आज पूर्ण किचन म्हणजे क्लीन करायचा होता वगैरे. तर 2-3 दिवस झाले असं विचार करते की आज क्लीन करेल, आज क्लीन करेल, असं करता करता रोज एक एक दिवस मी पुढे ढकलते. तर बघू कसं होतं, या 2-3 दिवसातच मी हा मला किचन पूर्ण क्लीन करून ऑर्गनाईज करायचा आहे. मी हा जो समोरचा ओटा आहे, जो राईट साईडचा, तो मी त्या म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच ऑर्गनाईज करून घेतला होता. पण जो हा आहे तर हे परत हा गॅस वगैरे, आणि मी ते ऑनलाईन ते 3 डबे आणले होते, त्यामध्ये मला मसाले ॲड करायचे आहेत वगैरे. तर असे खूप साऱ्या गोष्टी आहेत. परत ह्या साईडला हा ग्रीन कलरचा चॉकिंग बोर्ड दिसतो तुम्हाला, तर ते मला सगळं काही व्यवस्थित ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. तर बघू कसा वेळ भेटेल, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी क्लीन करण्याचा प्रयत्न करेल, पण नक्कीच करेल. तर आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना 3 वर्षापूर्वी मी ना लव बर्ड्स तयार केले होते. तर मी जास्तीत जास्त 1 वर्ष ते लव बर्ड्स मी वॉल हँगिंग म्हणून छान मस्त वॉल डेकोरेशनसाठी डेकोरेट म्हणजे करण्याचा मी प्रयत्न केला होता, वॉल डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला होता. तर मी त्यासाठी ते लव बर्ड्स हँगिंग बर्ड्स असं छान स्वतः मी घरी तयार केले होते ते. तर मी एक पूर्ण वर्षभर ते भिंतीलाच हँगिंग करून ठेवले होते. आणि मग त्यानंतर मग मी परत ते काढून ठेवले. खरं म्हणजे मग मी डिस्कार्ड करणार होते, परत विचार केला की एवढे छान लव बर्ड्स डिस्कार्ड का करावे बरं, एवढी मेहनत केली तसेच ठेवूया, कधी म्हणजे पुढे मागे जर कधी आपल्याला असं वाटलं की ना आता काहीतरी चेंज हवं आहे तर त्यावेळेस आपण ते लव बर्ड्स लावू शकतो. तर तीच गोष्ट माझ्या खूप दिवसानंतर आज लक्षात आले माझ्या. तर मी ते हँगिंग बर्ड हे ते जे हँगिंग बर्ड्स आहेत, लव बर्ड्स, ते काढून मी छान मस्त आपल्या ज्या वॉल आहे त्या वॉलला छान मस्त डेकोरेट करून घेतलेलं आहे. आणि असं बोलतात ना, ते एक जुनी म्हण आहे, जुनं ते सोनं, ओल्ड is gold. तर ते अगदी खरं आहे. मी जवळजवळ 3 वर्षांनंतर मी ते लव बर्ड्स काढले आणि बघितलं, ते एवढे छान वाटतात ना ते बघायला वगैरे. तर खरंच जी ती म्हण अगदी खरी आहे, जुनं ते सोनं, ओल्ड is gold, अगदी बरोबर आहे. तर मी आता जाते, ज्ञानेशला आणते आणि त्याला काही जर नाश्ता वगैरे करायचा तो नाश्ता करेल आणि मी त्याला खाली नेते थोडा वेळ खेळायला.
तर गाईज, मी आत्ताच घरात आलेली आहे. खरं म्हणजे मी ज्ञानेशला 9 वाजता घेऊन गेली होती, सॉरी 8 वाजता घेऊन गेली होती. तर असं ठरवलं होतं की 8 ते 9 या एक तासामध्ये मी त्याला घेऊन येईल, एक तास खेळेल, मी त्याला 9 वाजता घेऊन येईल. पण आमचे हे जे महाशय आहेत ना ते घरी यायला तयारच नव्हते. तर तुम्ही बघू शकतात की आम्ही 10:30 वाजता घरी आलो आहे आणि आता आल्यानंतर त्यांनी हातपाय धुतले आणि कपडे चेंज केले.
मी टाकूया मम्मी.
हां दाखव. आणि हे बघा इथे त्याला इथे हे लागले थोडंसं ना.
आई गाठीमुळे होते, गाठी घेतो जात. आता हे गाठ झालं, त्याच्यामुळे झाले.
अच्छा, तो स्लायडरवरती ना खेळत होता ना तेव्हा तो त्याला लागलं थोडंसं.
आता कुठू कुठू बोलला मी.
ओके, तर गाईस आता मी पटापट आम्ही दोघे आता जेवून घेतो. तर गाईस मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि ज्ञानेशला मी खूप दिवसानंतर मी गार्डनमध्ये घेऊन गेली होती. तर या सगळ्या गोष्टी यासाठीच मी ज्ञानेशला आहे ना गार्डनमध्ये घेऊन जात नाही आणि याला गार्डनमध्ये घेऊन गेली ना की हा लवकर निघतच नाही तिथून. आताही येत नव्हता वगैरे, त्याला मी हाताला धरून त्याला घेऊन आली म्हणून तो आला आहे. तर असा ज्ञानेश आहे. तर आता मी पटापट फ्रेश होते आणि जेवण आम्ही झोपतो. Bye bye, good night.
बाबा कुठे उद्या कुमारी बोलल्या बोलेल.
तर मग व्हिडिओ एंड कर, चल मग कर, मी करू.
तू कर.